जिंतूर तालुक्यातील इटोली ते दाभा त्रिफुली रस्त्याची दुरवस्था, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते, नागरिकांना प्रश्न. जिंतूर तालुक्यातील इटोली ते दाभा त्रिफुली रस्त्याची खड्ड्यांमुळे अत्यंत दुरवस्था झाली असून रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ता असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. सदर रस्त्याने इटोली, गडदगव्हाण, दाभा त्रिफुलीसह अनेक छोटे गावातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येने रहदारी असल्याने ग्रामस्थांना रस्त्यावरील खड्ड्यांमुळे असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने इटोली ते दाभा त्रिफुली रस्ता तात्काळ तयार करून द्यावा अशी मागणी नागरिकांनी आज शनिवार 24 मे रोजी दुपारी 3:30 वाजता केली आहे.
इटोली ते दाभा त्रिफुली या रस्त्याची अवस्था बिकट झालेली आहे. 30-35 वर्षापासून या रोडचा प्रश्न आतापर्यंत काय मार्गी लागलेला नाही. तरी इथल्या प्रशासनाला आणि बांधकाम विभागाला व इथल्या लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे की आपण या रोडकडे लवकरात लवकर लक्ष देऊन हा रोड मंजूर करून वाहतुकीचा मार्ग सुरळीत करावा. या रोडमुळे आज दाभा या गावची बस बंद आहे, मुलांना जाण्या येण्यास प्रॉब्लेम होत आहे. आणि इथं एवढे खड्डे आहेत की लोकांना रोड चालवण्यास खूप मेहनत घ्यावी लागत आहे आणि मोटरसायकली तर एवढ्या पार खुळखुळ्या झालेल्या आहेत. तरी आपण या रोडची दखल घेऊन लवकरात लवकर नीट करावा ही नम्र विनंती.
इटोली ते गडदगव्हाण त्रिफुली, दाभा त्रिफुलीपर्यंत रस्ता एवढा खराब झाला आहे की आम्हाला एवढा त्रास होतो आहे, सांगायचंच काम नाही. टायर आपण असे खराब व्हायलेत की महिन्या महिन्याला बदलावं लागायलेत. काय केलं पाहिजे असं वाहन तर असं किती चांगलं आणलं तर खिळखिळेच व्हायले.
एसट्या येत नाही डबल.